नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. हिमाचल प्रदेशातल्या टूरमध्ये आज आम्ही पालमपूर जवळचं प्राचीन मंदिर पाहायला निघालोय. मॅक्लॉडगंजवरून पालमपूरला जाताना धौलाधार पर्वतरांग आमच्याशी लपंडाव खेळत होती. हेच ते प्राचीन मंदिर. या मंदिरालाही धौलाधार पर्वतरांगेचं तोरण आहे. शिवाच्या मंदिराला बर्फाच्छादित पर्वतांची महिरप पाहायची तर इथं हिवाळ्यातच यायला हवं. ते दृश्य खरोखरच अनुपम असेल. मी आता हिमाचल प्रदेशातल्या पालमपूर जवळच्या बैजनाथ मंदिरात आहे. शंकराचं मंदिर आहे. बैजनाथ म्हणजे वैद्यनाथ किंवा बैद्यनाथ या प्रकारची तीन मंदिरं आहेत भारतामध्ये आणि या तिन्ही मंदिरांना त्या त्या भागातले लोक ज्योतिर्लिंगांमधलं एक मंदिर मानतात. महाराष्ट्रातलं परळी वैजनाथ आहे, झारखंडमध्ये दुसरं बैजनाथ मंदिर आहे आणि तिसरं हिमाचल प्रदेशात आहे. या मंदिरामध्ये खूपच सुंदर शिल्प आहेत. नक्षीकाम अत्यंत सुरेख आणि सुबक आहे. मंदिरामध्ये विष्णूचे दशावतार आहेत आणि त्यामध्ये बुद्धाचा अवतार पण कोरलेला आहे. या मंदिराचे काही व्हिडिओ आता मी तुम्हाला दाखवतो. शंकराला लिंग रूपात लंकेला घेऊन निघालेल्या रावणाची कथा आपण ऐकली आहे. प्रवासात लिंग जमिनीवर ठेवायचं नाही अशी अट शंकरानं रावणाला घातली होती. पण वेळच अशी आली की त्याला ते लिंग एका बटूकडं काही क्षणांसाठी सोपवावं लागलं. त्या बटूचं नाव बैजू होतं अशी इथली कथा आहे. बैजूनं लिंग जमिनीवर ठेवलं. रावणानं ते पुन्हा उचलण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र ते त्याला शक्य झालं नाही. संतापाच्या भरात त्याच्याकडून लिंगाचं नुकसान झालं. पश्चातापामुळं दशाननानं आपलं एक एक मस्तक कापून शंकराला व्हायला सुरुवात केली. शंकरानं त्याला रोखलं आणि त्याची डोकी पुन्हा जोडली. म्हणून शंकराला वैद्यनाथ, बैद्यनाथ किंवा बैजनाथ हे नाव पडलं. बैजनाथाच्या मंदिरात एक नव्हे तर दोन नंदी आहेत. एक उघड्यावर आहे तर दुसरा छोट्या मंडपात विराजमान आहे. मंदिराच्या आवारात काही छोटी मंदिरं पण आहेत आणि त्यांच्या भोवती एक संरक्षक भिंत आहे. ही भिंत नंतर बांधलेली असावी. त्यात मूळ मंदिरातील काही शिल्प त्यावेळी बसवण्यात आली आहेत.
बैजनाथ मंदिर नागर शैलीतलं आहे. मुखमंडप किंवा अर्धमंडप, मंडप आणि गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. गर्भगृहात शिवलिंग आहे. मंदिराचं शिखर उभ्या रथांनी सजलंय. शिखरावर कळसाखाली वर्तुळाकार आमलक आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथं शिखराबरोबरच मंडपाच्या छतावर, कोपऱ्यांवर आणि अगदी अर्धमंडपावरही आमलक आहे. मंदिराच्या अधिष्ठानाच्या वर सुंदर नक्षीकामाचे आडवे थर दिसतात. यात भारवाहक, नरनारी, शिखरांच्या लघु प्रतिकृती, पुष्पवेली असे आडवे थर आहेत. आत्ता तुम्ही जी कलाकुसर पाहताय ती मंडपाला लागून असलेल्या दोन सज्जांच्या बाह्य भिंतीवरची कलाकुसर आहे. मंडप आणि गर्भगृहाच्या बाह्य भिंतीवर असलेल्या नक्षीकामापेक्षा इथलं काम थोडं वेगळं आहे. अत्यंत अलंकृत अशा चार स्तंभांनी मुखमंडपाला तोलून धरलंय. याच्या वरच्या बाजूला पूर्ण कुंभाची नक्षी आहे. मंदिराचं प्रवेशद्वारही विविध प्रकारच्या शिल्पांनी सजलंय. बैजनाथ मंदिरात दोन शिलालेख आहेत. यांना बैजनाथ प्रशस्ती असं म्हटलं जातं. एक संस्कृत भाषेतला शारदा लिपीतला आहे, तर दुसरा शिलालेख पहाडी भाषेतला टाकरी लिपीतला आहे.
कांगडा जिल्ह्याला प्राचीन काळी नगरकोट, त्रिगर्ता आणि जालंधर या नावांनी ओळखलं जायचं हे या शिलालेखांमधून समजतं. बैजनाथ गावाचा उल्लेख कीरग्राम म्हणून येतो. हा भाग नागपूजक किरातांचा होता. शंकरानं किराताच्या रूपात अर्जुनाशी युद्ध केलं अशी महाभारतात कथा आहे. बैजनाथ प्रशस्तीवरून समजतं की सध्याचं मंदिर इसवी सन बाराशे चार मध्ये मन्युक आणि अहुक या दोन व्यापारी बंधूंनी बांधलं. मंदिराच्या वास्तुरचनाकारांची नावं पण प्रशस्तीत आहेत, ही फार विशेष गोष्ट आहे. असे उल्लेख दुर्मिळ मानले जातात. नंतरच्या काळात राजा संसारचंद कटोच यानं अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकात मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंडपाच्या बाजूला असलेल्या दोन सज्जांच्या इथे अशी शिल्प पाहायला मिळतात. यात सुरसुंदरी आहेत, काही युग्म किंवा मिथुन शिल्प पण इथे आहेत. गर्भगृहाच्या बाहेर अगदी छोटासा अंतराल आहे, तिथेही अशा प्रकारची शिल्प दिसतात. स्तंभांवरती कोरीव काम करण्यात आलंय, छतावरती कोरीव काम आहे.
मंदिराच्या बाह्य भिंतीवर विविध देवतांची शिल्प आहेत. यात ब्रह्मा, दुर्गा, महिषासुरमर्दिनी, चामुंडा, कार्तिकेय, गजलक्ष्मी आदी देवता आहेत. गर्भगृहाच्या मागील बाजूला मध्यभागी असलेल्या देवकोष्ठात सूर्याची मूर्ती आहे. हा सूर्य उत्तर भारतीय किंवा उदिच्य वेशभूषेत आहे. खरं तर शिवाचं मंदिर असताना देवकोष्ठात शिवाचीच विविध रूपं असायला हवीत, पण इथं तसं दिसत नाही. काही शिल्पांची झीज झाली असल्यामुळं त्यांना काचेची दारं लावण्यात आली आहेत. यातली दोन शिल्प अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहेत. काचेमुळं मला त्यांचा व्हिडिओ करता आला नाही, पण मी तुमच्यासाठी त्याचं छायाचित्र दाखवतोय. यातलं पहिलं शिल्प प्रथम दर्शनी वैकुंठ विष्णूचं वाटतं, प्रत्यक्षात ते महेश्वर महावराहाचं आहे. यात मूळ मूर्ती हरिहराची असते. हरिहर म्हणजे विष्णू आणि शिवाचं संयुक्त रूप. अर्ध शरीर विष्णूचं तर अर्ध शरीर शिवाचं. बैजनाथ मंदिरात हरिहराच्या मूर्तीला आणखी दोन मुख जोडण्यात आली आहेत. शिवाच्या बाजूला भैरवाचं मुख आहे, तर विष्णूच्या बाजूला वराहाचं मुख आहे. बैजनाथ मंदिरात विष्णूचे दशावतारही आहेत आणि यात शेवटी बुद्धावतारही दाखवण्यात आलाय. हा बुद्ध भूमिस्पर्श मुद्रेत आहे. त्याच्या अंगावर चवर किंवा संघाटीचा काठ आहे, जो एखाद्या जानव्यासारखा दिसतोय. हे शिल्प जैन तीर्थंकरांचं वाटतं खरं, पण ते बुद्धाचंच आहे याविषयी मी काही अभ्यासकांकडून खात्री करून घेतली. बैजनाथ मंदिराविषयीचा माझा हा टेम्पलॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगावं. पुढील भागात मी हिमाचल प्रदेशातलं वेरूळ म्हणता येईल अशा मंदिराविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. तुम्ही मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या माझ्या व्हिडिओ मालिकेला भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया लवकरच. धन्यवाद आणि राम राम.